बरेच लोक काहीतरी उद्योगधंदा करायचा म्हणून तावा तावात कुक्कुटपालन चालू करतात. शेड छोटस, पक्षी वगैरे खूप म्हणजे अपेक्षा खूप मोठ्या असतात, पण या अपेक्षावरती कधी कधी इर्जण पडत असतं, अपेक्षा पूर्ती होत नाही. तर सध्याची आपण मार्केटची परिस्थिती जर बघितली तर थोडीशी मार्केटमध्ये मंदी आहे आणि ह्या तेजी मंदीमधून आपण कशा पद्धतीनं वाटचाल करायची, बाहेर कसं पडायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला. तर मित्रांनो काय असतं माहिती का, कुठलाही धंदा चालू करायचा तर थोड्याशा अर्धवट माहितीमध्ये चालू केला जातो. मग असं नोकरी नाही लागली किंवा शेतीला जोडधंदा म्हणून किंवा दोन पैसे यायला पाहिजे किंवा अमुक लोकांनी खूप पैसे कमवले किंवा गावरांमध्ये सध्या तो 300 रुपये किलोनं, 300 रुपये नगानं, 400 रुपयानं विकतोय, तर अशा भल्या मोठ्या अपेक्षा धरून कुक्कुटपालन हे चालू केलं जातं. महत्वाचं मित्रांनो, कुठलाही धंदा जर घेतला, कंपनी असेल, शेतमाल असेल, कुठलीही परिस्थिती असू द्या, तेजी आणि मंदी ह्या दोन बहिणी आहे आणि कधी कोणती तुमच्याकडे येईल हे सांगता येणार नाही. पण धंदा कुठलाही करा, प्रत्येक धंद्यात ही गोष्ट लागू होते. मग ती 5 स्टार हॉटेल असेल, कंपनी असेल, कांदा बटाटा असेल, शेतमाल असेल, कुक्कुटपालन असेल, देशी कुक्कुटपालन असेल, कुठल्याही धंद्यात ही तेजी मंदी असते. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. आनंद ॲग्रो कंपनी सगळे जाणून आहात, बॉयलरमध्ये उद्धव आहेर असं त्यांचं नाव आहे. तर एक बऱ्याच दिवसापूर्वीची गोष्ट आहे की जसा कोरोना आला होता तसाच बर्ड फ्लू पण कधी मधी येत असतो. तर बर्ड फ्लू डिक्लेअर झाला, बऱ्यापैकी जमतेम परिस्थिती त्यांची, एक मध्यम परिस्थिती आणि एक कंपनी चालू केलेली जिचं नाव आनंद ॲग्रो. तर परिस्थिती अशी आली की बर्ड फ्लू आला, माल विकाना, लोक खाईना, मालाला खाद्य राहिलं नाही, अशी खूप परिस्थिती झाली. मग काय करावं बा, धंदा बंद करावा, चालू करायचं तर पुढं भांडवल नाही, अशा परिस्थितीत त्यांनी एक मारवाडी जे जुने जाणते आणि खूप दिवस व्यापारामध्ये होते त्यांच्याकडून हे मका खरेदी करायचे त्यावेळेस खाद्यासाठी. तर चर्चा केली की बाबा परिस्थिती काय असेल, तर त्यांनी त्यांना एकच वाक्यात सल्ला दिला की जिथं हरवलं आहे तिथं सापडेल. म्हणजे तेजी आणि मंदी एका वेळेस बाळा तुझ्याकडे एकच गोष्ट येईल, एक तर मंदीच येईल किंवा तेजीच येईल. तू आहे त्या स्थितीत धंदा चालू कर, मार्ग निघेल. गेलेल्या पैशापैकी त्याच्या 4 पट पैसे येतील एवढी त्यांची मार्केटमध्ये येते. जेवढी मंदी आली, जेवढे दर कोणत्याही मालाचे खाली आले तेवढे दर वरती जात असतात, तेवढे मार्केटला तेजी पण येत असते. या माध्यमातून आनंद ॲग्रोचे संचालक अध्यक्ष यांनी वाटचाल सुरू केली, तेजी मंदी सगळ्या गोष्टी झेलत आणि आज कुठच्या कुठे आनंद ॲग्रो कंपनी आहे. तसंच आपण छोटंसं का नाही 100, 200, 500, 1000 कुक्कुटपालन जर करत असाल तर कदाचित असंही होतं क पहिल्याच वेळेस आपण केलं आणि मंदीत आलो. साधारणतः 140 पर्यंत दर आलेले होते, एक 15-20 दिवसापूर्वीची गोष्ट. आणि मोठ्या मालाला दर कमी झाले का मग चिक्स दर पण थोडेसे कमी होतात. पण मित्रांनो काय होतं, आपण एक सिद्धांत माहिती करून घेतलेला असेल किंवा शिकलाय असेल, 11वी 12वीला आहे, मागणी आणि पुरवठा. मागणी वाढली जर पुरवठा कमी असेल तर दर वरती जातात, पण मागणी कमी असेल आणि पुरवठा जास्त असेल तर दर खाली येतात. हा सिद्धांत आहे मित्रांनो, तो कोणाचा आता एवढ्या डीपमध्ये मी जात नाही, पण हा सिद्धांत आहे, मागणी आणि पुरवठा याच्यावरती मालाचे दर ठरत असतात, मग ती कमी अधिक. पण महत्वाचं काही गोष्टी आपण अंगीकारून अनुभवातून जर धंदा यशस्वी करायचा असेल तर अनुभवा इतकं महागडं पुस्तक कुठंच नाही मित्रांनो, ते बाजारात पण मिळत नाही. अनुभवातून काही गोष्टी उमगत असतात, पण महत्वाचं विक्री करताना स्वतःच मार्केट बनवा, सेल्फ, कोणावरती डिपेंड तुम्ही राहू नका. मग तुम्हाला स्थानिक बाजारपेठ करता येईल, किरकोळ विक्री करता येईल, जे सिटी लगत आहे सिटीमध्ये विक्री करता येईल. आणि आपल्याकडे उत्तम साधन म्हणजे आज मोबाईल आहे. या मोबाईलचा आधार घेऊन AIचा असेल, गुगलचा असेल, युट्यूबचा असेल, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. पण आपण जर फक्त स्क्रोल करण्यामध्ये, रील बघण्यामध्ये आपला वेळ घालत असेल तर कदापि आपण धंद्यात यशस्वी होऊ शकणार नाही. आज मोबाईलमध्ये टोटल गोष्टी अवेलेबल आहे. मग तुम्ही कुक्कुटपालन करा, तो धंदा करा, कुठल्याही कंपनी कशी फाउंड करायची ते बघा, काहीही माहिती तुम्ही टाका, 100% त्याला युट्यूबला व्हिडिओ मिळेल, AIला तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये व्हिडिओ मिळेल, माहिती मिळेल, गुगलला मिळेल, सगळे गोष्टी उपलब्ध आहे. पण तुम्ही किती त्याचा अंगीकार करता, मी काय करतोय आणि किती अनुभवातून नॉलेजेबल काम मी करतोय याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. मार्केट कमी अधिक होऊ द्या, पण शेवटी तुम्ही जर किरकोळ विक्री करत असाल, स्वतःचं मार्केट डेव्हलप केलं, लोकल विक्री जर करत असाल, तुम्ही सहज 10, 15, 20 पक्षी कसे विकतील रोजचे, अशा पद्धतीने जरी मार्केट डेव्हलप केलं तर महिन्यामध्ये 500 पक्षी सहज विकतात लोकलला.
गेली अनेक वर्षापासून कावेरी गावरानमध्ये, सोनाली ब्रॉयलरमध्ये काम करणारे एकमेव गॅरंटेड शॉप म्हणजेच अहिल्या ॲग्रो.
पण त्यासाठी मी किती मेहनत केली, या मार्केटचा शोध मी घेतला का, पक्षी बनवण्यामध्ये मी किती पैसा लावला, किती कॉस्ट रिड्यूस केली, फीड कोणतं वापरलं, यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात.
क्वालिटी चिक्ससाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
आणि कन्सिस्टन्सी ही महत्वाची मित्रांनो. रेग्युलर कुठलंही काम करत चला, हे करत राहणं. आता समजा आपण कुक्कुटपालन जर म्हटलं तर शेतीपूरक व्यवसाय, शेती लगत येतो, शेतीमध्ये येतो. मग आज शेतीला बाजारभाव असू द्या, कमी अधिक असू द्या, आता कांद्याला बाजार नाहीच आहे, 1000-1200 रुपये मार्केट किती दिवसात चाललंय. जर त्या गोष्टीचा विचार केला तर मग आता कांदे लावणं बंद करतील का शेतकरी? शेवटी पूर्वतयारी आता चालूच आहे, उन्हाळ्याचे उळे टाकताय, आता टाकताय, काही टाकतील, परत कांदे लावणार, या गोष्टी चालूच राहणार आहे. दूध धंदा आहे, दुधाला मंदी आली मग बंद करणार का? ते जशी परिस्थिती तिला सामोरं जाऊन यशस्वी कशा पद्धतीने होईल अनुभवातून याच्याकडे वाटचाल करणं हे महत्वाचं असतं. मग एखादा व्यापारी असेल, कधी कधी कांदा 2000 रुपये विकतो आणि अचानक मार्केट खाली येतो, तोच कांदा 1500 1200 रुपये वरती येतो. मग पुढे जाणारा माल त्यानं 2000 घेतलेले मग 2500 मिळतील का हो? नाही मिळणार ना. शेवटी तो 2000च्या आतच जाईल, बरोबर आहे की नाही? मग तिथं त्याला फटकाच बसला. नैसर्गिक आपत्ती, बऱ्याचशा गोष्टी ह्या होतच राहतात. पण शेवटी मी अनुभव किती घेतला, माझ्याकडे नॉलेज किती आहे, मी मार्केट कसं डेव्हलप केलं. कमी 10-5 चिकन व्यावसायिक किंवा दुकानदार यांना हाताशी धरलं, 5-5 10-10 पक्षी रोज मी त्यांना दिले तरी किती पक्षी जातील हो? 5च दुकानदार तुम्ही धरा, किमान 10-10 पक्षी जरी तुम्ही त्यांना वाटप केली डेली,
Satisfaction
तरी 50 पक्षी जातात. 5च दिवस हप्त्यात तुम्ही धरा, 5 5 25, 250, म्हणजे 250 हप्त्याला जरी विकले तर 4 हप्त्याचे तुमचे 1000 पक्षी विकले जातात ना हो.
Day. Live.
डायरेक्ट थेट विक्री करा ना. तर अशा बऱ्याचशा गोष्टी काही ज्या अनुभवातून डेव्हलप होतील. मंदी आणि तेजी ह्या दोन बहिणी आहे, एका वेळेस एकच येईल, पण किती मंदी येऊ द्या परत तेवढीच तेजी येतेच मार्केटला. हा अनुभव आहे, प्रत्येक धंद्यात अनुभव आहे, प्रत्येक धंद्यात तेजी मंदी आहे. आणि यातून कसं बाहेर पडायचं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्ही दोनदा ऐका, तीनदा ऐका, माइंडमध्ये फिट बसतील आणि तुम्ही एक यशस्वी पोल्ट्री उद्योजक होण्याकडे वाटचाल करू लागाल. जर कोणाला चिक्स वगैरे पाहिजे असेल, माहिती मार्गदर्शन पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा. बरोबर आहे की नाही? चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बरोबर आहे की नाही? काही समस्या असतील तर नक्कीच मार्गदर्शन मिळेल. आणि बरेचसे व्हिडिओ आपले या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे कावेरी गावरान, याच्यामध्ये डिटेलमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. संगोपन, ब्रूडिंग व्यवस्थापन, विक्री व्यवस्था. आणि आपण तात्काळ एक थोड्या दिवसात किरकोळ विक्री कशी करायची, कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुम्ही नफा जनरेट करू शकता याच्यावरती डिटेलमध्ये आपण एक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आनंदाची प्रगतीची दिवाळी ही तुमची हो, कुटुंबाला तुम्हाला सुख समृद्धी लाभो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.